नमस्कार सगळ्यांना. तर आज आहे महाशिवरात्री एकादशी. तर महाशिवरात्री एकादशीच्या तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून, स्वीटीकडून आणि माझ्या पूर्ण परिवाराकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
माझ्याकडून पण.
तुम्ही राहिलात काय? तरी म्हणलं कोणतरी राहिलं, तरी म्हणते कोणतरी राहिलं, त्याच्यामुळे डायरेक्ट परिवार म्हणून टाकलं.
<laughs>
माझ्याकडून, स्वीटीकडून, दाजींकडून, मोठ्याकडून, आमच्या सगळ्यांकडून तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
ए म्हणते.
तर विषय काय आहे माहिती आहे का? आता मी, स्वीटी आणि दाजी आम्ही चाललोय तर निळकंठेश्वर कांचन नगरी इथे चाललोय दर्शनासाठी महादेवाच्या. तर कात्रजला, हा कात्रज कंचनपूर इथून जवळच आहे, पाच सहा किलोमीटर आहे.
कात्रज, कात्रज म्हणतात.
तर जवळच्या जवळ आपलं म्हणलं यावं जाऊन. तुम्हाला याच्या अगोदर पण तिथं नेलेलं आहे, दाखवलेलं आहे. नदीच्या साईडला असं मंदिर आहे छान असं. तर आम्ही तिथं चाललेलो आहे. तर विषय काय माहिती आहे का, की जी मी काल व्हिडिओ टाकलेला इथं आम्ही नाही का दाजी तुमचं चप्पल शिवतेत आणि मी शेंगा फोडत बसलेली, त्यावेळेस मी सांगितलेलं की स्वीटीच्या लग्नाची तारीख धरायची, महिना फिक्स केलेला आहे. त्याच्यामुळे मी टाकलेलं टायटल की महिना म्हणजे बोलली होती ना ग त्याच्यात, हां, तर तारीख लग्नाची फिक्स करायची म्हणून.
हम्म.
तर काल सागर आणि त्याचं मामा दोघं जण गेलेले, हॉल वगैरे बुक करून आले, तारीख लग्नाची फिक्स केली. पण अजून म्हणलं सोमाला पांडूला सांगावं मग तुम्हाला सांगावं म्हणून. तर विषय काय माहिती आहे का, काल जो इथं व्हिडिओ टाकला होता तर बऱ्याच कमेंट आलेत का ताई तुम्ही चांभार आहेत का, ताई मी पण चांभार आहे म्हणून बऱ्याच माझ्या ताईंनी कमेंट केलेत. तर हा आम्ही संत रविदास आहोत, तर आहे ना, हा तर ती चप्पल शिवत होतो काल.
हम्म.
त्याच्यामुळे याच्या अगोदर पण बऱ्याच वेळा मला कमेंट आलेल्या की ताई तुम्ही म्हणजे तुमची जात कोणची, ही जात वगैरे आम्ही कधी असं मानत नाही की ही हे ती ती आहे म्हणून. आम्ही फक्त माणूस मानतो, माणूस की धरतो, मग ती कुणी पण असू दे, माणूस हा महत्वाचा आहे, ती जात महत्वाची नाही. आपण सगळे रक्त आपलं एकच आहे, माणूस म्हणजे माणूस आहे सगळं, म्हणजे डोळं हाय ही हाय, नाक हाय ही हाय, तो म्हणजे नाही का असं पूर्ण माणूस हा माणूस असतो. फक्त जाती ह्या ज्याच्या त्याच्या म्हणजे सोयीनुसार व्यवसायासाठी जगण्यासाठी ती दिलेले असते.
व्यवसायानुसार जगण्यासाठी.
तर त्याच्यामुळं असं म्हणतात ही ही ते ते. तर आम्ही असं कधी कोणालाच म्हणजे धरत नाही किंवा आम्ही स्वतः पण स्वतःला कमी समजत नाही, कमी समजायची तरी काय गरज आहे. तसंच म्हणलं सांगावं आजच्या व्हिडिओमध्ये की काल जो मी व्हिडिओ बनवला होता, सगळी म्हणले टायटल खरं टाकत जात, तर खरंच टायटल होता तो की महिना फिक्स केलेला आहे, तारीख फिक्स करायची, महिना करायचं, तिथं तारीख झाली माझ्याकडून चुकून. तर असं द्या काही गोष्टी समजून घेत जावा. आणि आता तारीख फिक्स केले, सोमाला पांडूला सांगायचंय, तर तुम्ही दोघांचं पण व्हिडिओ बघितलंच असत्यान की काल पानतात्या गेलेला पुण्याला, भावड्याला म्हणजे समजवण्याचा प्रयत्न केला केला आणण्याचा की बाबा नको बायका पोरातनं लेकरातनं तिकडं तू थांबू, आपलं गावाकड चल, म्हणजे जिथं आपण राहतोय तिथं गावाकडं म्हणजे पोपळच झालं, पण जिथं आपण राहतोय तिथं बारामतीत चल नाही का, दुर्गा लहान आहे, नंतर न ओमडा, राधिका आजारी पडतात कधी पण लेकरं, सांगून काय येत नाही ना कुठल्या गोष्टी. त्या दिवशी अचानकच पहाटेपासून राधिकाचं उलट्या जुलाब व्हायला लागलं, म्हणून तिला सकाळ सकाळ दिवस उगवायला दवाखान्यात नेलं. हा समजा आता तिथं आहेत आई आप्पा आहेत, पांडू आहे, सागर, शंभू सगळे आहेत, काय अडचण नाही. पण तरी पण शेवटी इतरात आणि बापात फरकच असतो नाही का, किती केलं तरी बाप ती बापच असतो. त्याच्यामुळं तात्याचं म्हणणं काय होतं, आम्ही तर आहेच पण तू पण तिथं असाव म्हणजे सगळ्यांनाच बरं वाटतं, तू चल. ह्या हिशोबाने तात्याने उशीर त्याच्याबरोबर वाद घातला, चल चल करून, तुम्ही तर बघितलंच असन. तर त्याने काय नाही ऐकलं, शेवटी ती बॅग टाकून दिली, गाडी टाकून दिली, हाय अशी सोडून दिली. मी तर म्हणलं काय नाही खरं, गाडी तर सागरची या. <laughs> स्वीटीने कॅमेरा धरला लगेच अशी करते म्हणून मी केलं बरं का, काय विषय नाही. त्याने म्हणजे काय नाही अडचण, पण त्याने गाडी पण टाकून दिली, बॅग पण टाकून दिली. इतका राग राग काय कामाचा नाही ना, इतका राग राग नव्हता त्याने करायला पाहिजे. आपला भाऊ भाऊजे खास आपल्याकडं कामानिमित्त आली, पण खास आपल्यासाठी आली, काम काय महत्वाचं नव्हतं जास्त, आलेत म्हणल्यावरती थोडं तरी हे करायचं होतं ना, इतकं नव्हतं त्याने पण चिडचिड करायची.
त्याचं पण तिथं कसं आता नवीन जागेवर लागणार, लगेच येणं, तर काय येणं जाणं करतोच आहे ना आठ पंधरा दिवसाला.
पण हा येणं जाणं करतो, आठ पंधरा दिवसाला नाही, ते दिवस दोन चार दिवसाला येऊन जातो या.
हं. हं.
पण कसं हिथं असणं आणि तिकडं असणं वेगळं आहे ना.
चालतंय, थोडे दिवस कसं त्याला वाटलं असेल त्याला थोडंसं घरी बसून बसून पण थोडंसं बोर होते जरा थोडंसं, चला इकडं बाहेर रिलॅक्स.
हा पण मग ते बारामतीत तिथल्या तिथं एक ठीक आहे ना, ते हिथं राहायचं ते तिकडं जायचं यायचं तसं ते मला पण नाही बरोबर वाटत.
हां. सर्कल जसं असतं तसं करावं लागतं.
हा पण तर भावड्याने असं नव्हतं करायला पाहिजे. आता तारीख तर काढली आहे, मग यांना आता यांचं चाललंय असं तसं यांना सांगू तरी कसं, इतक्या आनंदाने.
त्यांचा विषय तो घ्यायलाच घ्यायलाच नव्हता पाहिजे. तुझं काय चाललं होतं, तू आपलं काय सांगायचं चाललं होतं की हे सांगायचं हां, तर त्यांचं
हा तारीख हा तारीख फिक्स केली आहे, पण अगोदर मी त्यांना सांगणार मग तुम्हाला सांगणार. पण फिक्स तारीख केली आहे, मे महिन्यातली केली आहे तारीख फिक्स, दहा ते वीस तारखेच्या मधली केली आहे. पण तुम्हाला मी ज्यावेळेस त्यांना सांगणार त्यावेळेस तुम्हाला पण फिक्स सांगणार व्हिडिओ बनवून की ही तारीख फिक्स केली, ह्या ह्या ठिकाणी लग्न आहे, तुम्ही त्या ठिकाणी नक्कीच या म्हणून सांगणार आहे. तर बस्त्याचं वगैरे चाललंय आता कसं नाही का, कुठं बांधाव बसता, कोणाला किती काय काय घ्यावं लागन. आणि शेजारच्या मावशी आलं तर त्यांच्या मुलाचं मागच्या दोन तीन दिवसात लग्न झालंय, तर त्यांनी सांगितलं. माझं तर डोकंच आवड झालं सगळं, असं असं डोक्याच्या वरनं गेलं, डोक्यात तर काहीच बसलं नाही, काहीच नाही बसलं खरंच.
कसं काहीच नाही बसलं, बसवावं लागतं.
बसावं लागतंय ठीक आहे, पण बसलं काहीच नाही. मी मामीला फोन केला, माझ्या नंदा मामीला, मामीला सगळं माहिती आहे. तर मामीला म्हणलं इथं यावं लागन, मला काही जास्त माहिती नाही, सगळं तुम्हाला जिथले तिथं करावं लागन, चालतंय म्हणलं. मी हाय करायला खंबीर आहे, पण सगळं मला सांगावं लागन जिथले तिथं, वैशाली तुम्ही हे असं करा तसं करा, कारण आता माझ्या सासूबाई आहेत, त्या पण सगळं सांगू शकतात. पण विषय काय, त्यांचं वय झालेलं आहे, त्याच्यामुळे जास्त त्यांच्या पण डोक्यात काय येत नाही, काय काय गोष्टी लक्षात राहत नाहीत. त्या तर आहेतच सगळं सांगायला करायला, पण मामीला कसं सगळं म्हणजे आपल्याला आता स्वीटीला भांडी घ्यायची तर कुठं घ्यायची, किती घ्यायची, कसं घ्यायचं, काय ते सगळं मामींना सगळं नॉलेज आहे. त्याच्यामुळं ना मामीला पुढं घालायचंय. आमच्या सासूबाईंना कसं जास्त म्हणजे नाही का आता उतरतं वय झालं म्हणल्यावरती जास्त लगेचच्या लगेचच ती डोक्यात येत नाही की हा हे केलं तर आपण हे करायला पाहिजे असं. त्याच्यामुळे आई म्हणल्या, सासूबाई म्हणल्या तुमच्या पद्धतीने करा म्हणल्या, मी जिथं तिथं साथ द्यायला आहे. तर माझी आई पण आहे, माझी आई, सासूबाई आणि मामी ह्या तिघींकडे सगळं दिलेलं आहे. मला जी सांगन ती मी तिथं करायला उभा राहणार आहे, पैसा खर्च करायला उभा राहणार आहे. पण सगळं त्यांनी तिघींनी मला सांगायचंय समजावून की इथं हे असं करायचंय, तिथं तिथं तसं करायचंय. मी फक्त मान कोणाला, माझी सासू, माझी आई, माझी मामी तिघी, बाकीची सगळे आहेत. आता सागरची मम्मी त्याची आजी म्हणलं तर ती त्यांना तिकडचं त्यांची त्यांना सगळं करावं लागणार आहे, इकडं त्यांना येऊन जमणार नाही, त्याच्यामुळे ती त्यांची ती करणार आहेत. आणि इथं मी, पूजा, प्रियंका आम्ही तिघी जण आहेत. बाप्पा पण येईन, बाप्पाची फॅमिली येईन, केशव येईन, केशवची फॅमिली येईन, सगळी येत्या. आम्ही सगळी कशी जर समजा पूजा, प्रियंका, मीनाक्षी वहिनी, कोमल वहिनी आणि मी, फक्त ह्या तिघी जणी काय सांगते ते आम्ही करायला फक्त. मग ह्यांनी सगळं सांगायचं आम्हाला, असं करायचं, तसं करायचं, तसं आम्ही करणार. बाकी विषय काहीच नाही. अजून लग्नाला दोन अडीच महिने टाइम आहे, पण ह्या दोन अडीच महिने इतकं आहेत तरी सुद्धा आता मला वाटायला लागले की कमी पडायला लागले. जशी तारीख काढली आहे ना तसं वाटायला लागले की कालच तारीख काढली आहे तरी सुद्धा मला ना असं मन भरून येतंय, असं वाटतंय नसती काढली तारीख लवकर तरी बरं झालं असतं खरंच.
कालच तारीख काढली तवर तर लगेच
<laughs> असं वाटायला लागले आता. पण कसं आता लग्न जमवलेलं पण मे महिन्यात तारीख काढली ना, त्या महिन्यात बरोबर बारा महिने पूर्ण होत होतं आपण लग्न जमवलेलं, त्याच्यामुळं काढली तारीख.
हाय टाइम आहे.
आता सागरच्या घरची पण घाई करायला लागली, म्हणलं दिवाळीत करावं, पण म्हणले इतक्या दिवस झालं नको इतक्या दिवस ठेवायला. आणि दिवाळीत पण कसं नाही का पावसाचं थंडीचं दिवस असते, तर त्याच्यामुळं उन्हाळ्यात सगळे फ्री असते, सगळ्यांना सुट्ट्या असतात, मस्त एन्जॉय हे करतेत. तर चला असू द्या म्हणलं उन्हाळ्यात तर उन्हाळ्यात. मग उन्हाळ्यातली मे महिन्यातली तारीख काढलेली आहे फिक्स. तर ती तारीख मी तुम्हाला आधी सोमाला फोन करणार, पांडूला फोन करणार आणि मग तुम्हाला सांगणार, किंवा सोमा पांडूच्या व्हिडिओमधनं तुम्हाला कळण तारीख कोणची आहे ती. तर तारीख फिक्स केलेली आहे. आता दोन अडीच महिने टाइम आहे आपल्याकडं सगळ्या तयारी करण्यासाठी. तर मला एक कमेंट आलती त्या ताईंची की नाही का रुखवत तुम्ही जो बनवतात ना तो माझ्याकडं बनवलेला भेटून तुम्हाला पाहिजे असेल तर. तर बघू कसं होईल ते. घरी बनवून ना तेवढं मला वाटतंय बरं पडन, कारण सगळे त्या त्याच्या नादाने सगळी एकत्र येतात. बनवू आम्ही, मी, प्रियंका, माझी आई, सासूबाई आणि पूजा, आम्ही सगळेजण. तर कसं होईल ते बघू. आता सध्या आम्ही चाललोय तर देवदर्शनासाठी कात्रजला, आणि तसंच आज बाजार पण आहे बघा, तर बाजार पण करायचा आणि देवाला पण जाऊन यायचंय. तर चला व्हिडिओला करते इथंच आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला सोमा, पांडू किंवा मी आमच्या तिघांच्या पैकी कोणाच्या पण व्हिडिओमध्ये तारीख फिक्स कळल आणि विवाह स्थळ म्हणजे लग्नाचं ठिकाण पण सांगू. त्या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी उपस्थित राहायचे, आता सांगून ठेवते. चला बाय.